न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
साक्री तालुक्यातील दात्री गावाजवळ पाझरा कान नदीत बेवारस मृतदेह आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. या नदीत आज दिनांक 29 ऑगस्ट रोजी गावातील स्थानिक नागरिकांना एक मृतदेह आढळून आला आहे. त्या नागरिकांनी आजूबाजूच्या नागरिकांना संपर्क करून सर्वांनी मिळून मृतदेह बाहेर काढून पोलिसांना सूचित केले आहे. यावेळी ग्रामस्थ यादवराव परशुराम चौरे, विठोबा लोटन चौधरी, भाऊसाहेब दादाजी देसले आदी उपस्थित होते. दरम्यान नदीपात्रात हा मृतदेह दिवसा आढळल्याने बग्यांची देखील गर्दी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसून आली आहे. काही काळ वाहतुकीस देखील खोळंबा झाल्याचे चित्र निर्माण झाले होते, परंतु स्थानिकांनी मदत कार्य करत वाहतूक सुरळीत केली आहे. या धक्कादायक घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी शगन कोळेकर, साक्री.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.